नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी जिल्हा अध्यक्ष विनायक सरनाईक. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम कसं सुरू आहे आणि काय त्यांच्या सरकारकडे मागण्या आहेत. अ, सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, मला सांगा की अ, जिल्ह्यात आत्ताच अ, स्वाभिमानीचा मोठा अ, मोर्चा या ठिकाणी झाला आणि हजारो शेतकरी त्यात सहभागी झाले होते, परंतु अद्यापही त्या ज्या मागण्या आहेत त्या अजून पूर्णपणे सरकारनं मान्य केलेल्या नाही आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, हे सरकार मान्य करेल किंवा शेतकऱ्यांना जे आवश्यक आहे, जे हमीभाव जे मागत आहात आपण, ते अ, मिळेल, काय सांगा?
आम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भांडतोय. रविकांतजी तुपकर यांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलनं केली, मोर्चा काढला आणि त्यानंतर आम्ही आत्ता नुकतंच एक मागच्या आठवड्यात nagpur ला अधिवेशनावर सुद्धा आंदोलन केलं. परंतु शासन इतर ज्या आमच्या मागण्या होत्या, नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, या संदर्भातल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मा मान्य झाल्या. परंतु कें हे जे शासन आहे, शासन सोयाबीन उत्पादक आणि शेतकरी उत्पादकांना न्याय देईन असं मला वाटत नाही. कारण आम्ही सातत्यानं आंदोलनं करतो, परंतु आम्हाला आश्वासनं मिळतात, परंतु ठोस उपाययोजना यावर होत नाहीत. जे आयात निर्यातीचं धोरण आहे त्यामध्ये बदल होत नाहीत. त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की अजून आता शेतकऱ्यांनी अजूनही बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी सोयाबीन घरामध्ये ठेवलेली आहे. शासनानं यामध्ये जर धोरणामध्ये बदल केला तर निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. परंतु शासन असं कुठेही काही करताना दिसत नाही. आपण बघितलं असेल अधि अधिवेशनातसुद्धा अनेक आमदार लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधींनी आवाज उठवायला पाहिजे होता. परंतु या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एकमेव असे नेते आहेत ते रविकांतजी तुपकरच भांडतात. परंतु रविकांतजी तुपकर जे भांडतात त्यांनी आता पक्षविरहित मोर्चा काढला होता, शे पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ. परंतु या धर्तीवर सुद्धा या लोकप्रतिनिधी असतील, माजी आमदार असतील, या सर्वांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करणं आवश्यक होतं, परंतु जे झालं नाही. मला एकच सांगायचं की शेतकऱ्यांना आता एक एकी दाखवली पाहिजे आणि आपल्या ज्या मागण्या आहे आपल्या स्वार्थासाठी आपण एकत्रित आलं पाहिजे आणि त्या मागण्या आपण आपल्या पदरात पाडून घेतल्या पाहिजे.
अ, निश्चितच एक अ, तुमचा खाजगी असा प्रश्न आहे की आपण अ, या अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडं कसे वळलात काय नेमकं आपला इथपर्यंतचा जो प्रवास आहे तो कसा होता, काय सांगा?
मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. शेतकऱ्यांच्या ज्या समस्या होत्या, लहान लहान समस्या असतील, परंतु शेतकऱ्यांना नागवण्याचं काम प्रशासनाकडून होतं, अधिकाऱ्यांकडून होतं. त्यामुळं मी या दिशेला वळलो. शेतकऱ्यांच्या ज्या समस्या असतील, वीज रोहित्र जळणे असेल, त्यानंतर शेतकऱ्यांच्या सातत्याने जे आपल्याला नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, या संदर्भातील मागण्या घेऊन मी या संघटनेसोबत जुळलो आणि गेल्या पंधरा वर्षापासून मी रविकांतजी तुपकर यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतो.
मला सांगा की शासनाकडं आता स्वाभिमानीची मागणी काय नेमकी, काय सांगा?
शासनाकडं आमची मागणी एकच आहे की शासनानं आता शेतकऱ्यांचे आता आताची परिस्थिती जर बघितली, आता नुसतं तुम्हाला शेत शेतामध्ये नुसतं हरभरा आणि तूर दिसते, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात काही पडणार नाही. यापूर्वीसुद्धा सोयाबीनचं सुद्धा नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. शासनानं अद्याप प अद्यापपर्यंत नुकसान भरपाई दिली नाही. मागील वर्षी रविकांतजी तुपकर यांनी मुंबई येथे जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. तेव्हापासून शेतकऱ्यांचे एकशे चौतीस ते एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये मंजूर जिल्ह्यामध्ये मंजूर आहेत, परंतु शासनाने ऐन वेळेवर ऑनलाईन प्रणाली आणली आणि त्या ऑनलाईन प्रणालीमुळे शेतकऱ्यांना ई के वाय सी करावी लागती, त्यानंतर थंब द्यावं लागतात. या सर्व भानगडीत आजही आताही आपल्या जिल्ह्यातले एक लाख शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. आणि आत्ताचे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, येलो मोजॅक असेल आणि विविध रोगामुळं नुकसान झालं, त्याचीसुद्धा नुकसान भरपाई शासन फक्त म सांगतं मंजूर केलं, परंतु आमचं यांना एकच म्हणणं आहे, मागच्या वर्षी जी जर रक्कम ऑनलाईन प्रणालीमुळे शेतकऱ्यांना मिळत नसेल तर तुम्ही म्हणता ही नुकसान भरपाई देऊ, परंतु ही नुकसान भरपाई शासन देणार कधी, हा सुद्धा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आम्हाला शासनाला एकच सांगायचं की तुम्हाला द्यायचंच तर किमान जी यापूर्वीची पद्धत होती ऑफलाईन पद्धत, त्या ऑफलाईन पद्धतीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली पाहिजे. आणि शासनाला एकच सांगायचं की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, सोयाबीन कापूस असेल, या प्रश्नावर सुद्धा बोललं पाहिजे आणि शेतकऱ्यांना काय आपल्याला देता येईल, कारण की शेतकरी आता आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि यामध्ये मदत ही शासनानंच केली पाहिजे, परंतु शासन मदत करेल असं आम्हाला वाटत नाही, कारण आम्ही सातत्याने मोर्चा आंदोलन करतो, परंतु आमच्यासोबत फक्त चर्चाच केल्या जातात आणि ठोस उपाययोजना मात्र होत नाहीत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अनेक वेळा आंदोलन केले. सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरले, आंदोलन झाले. जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी विविध आंदोलनं करून पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी वेधलं. परंतु अद्यापही शासन ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे त्या सोडवण्यासाठी ते अजूनही तयार नाही आहे. मग शेतकरी संघटनेला पुन्हा आता आक्रमकतेचा पवित्रा उचलावा लागेल, तर काय नेमकं कराल, सम- समोरचे भविष्यात काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
मी सातत्यानं आंदोलनं करतो. आम्ही मोर्चा काढला, त्यानंतर मुंबईला आंदोलन केलं, त्यानंतर आम्ही nagpurला आंदोलनासाठी गेलो होतो. परंतु एवढं करूनसुद्धा शासन फक्त चर्चाच करत आहे. परंतु आता nagpurला ज्यावेळी आमचं आंदोलन झालं त्यानंतर रविकांतजी तुपकर यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की त्यांनी सांगितलं की आम्ही गनिमी काव्याने आंदोलन करणार आहोत. म्हणजे पुढचं आंदोलन काय असेल हे या यंत्रणेला सुद्धा कळणार नाही आणि आक्रमक स्वरूपाचा पवित्रा शेतकरी घेतील असं मला वाटतं.
या ठिकाणी हे होते विनायक सरनाईकजी, ज्यांच्याशी आपण बातचीत केली आहे आणि त्यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भूमिका ज्या आहेत त्या ठिकाणी त्यांनी विषित केल्या आहेत. यासह विविध क्षेत्रात पुन्हा पुढच्या भागात काम करणाऱ्या व्यक्तींसोबत पुन्हा चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra Buldhana.